नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychology या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर तथा लाईफ कोच तथा न्यूट्रिशियन. आज आपण बघणार आहोत की मुलांच्या सवयी. काही सवयी आहेत त्या आपल्याला मुलांना लावणं खूप गरजेचे आहे, कारण मुलं बघतोय ना आपण की इतकी बिघडत चाललेली आहे. त्याला कारण कोण आहे? तर त्याला कारण हे इंटरनेट, TV, mobile या सगळ्या गोष्टी त्याला कारणीभूत आहेच. पण या सगळ्यांच्या विळख्यातून आपल्याला आपल्या मुलाला बाहेर काढायचं आहे आणि ते काम फक्त आणि फक्त आपण पॅरेंट्सच करू शकतो. तर त्यांना आपल्याला काही सवयी लावायच्या आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा मी त्याची लिंक तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की शेअर करेल. त्यामध्ये आपण बघितलं होतं की आपण आपल्या मुलांना कुठल्या कुठल्या सवयी लावायला हव्यात. त्याचप्रमाणे ती सिरीज आपण समोर नेऊया आणि त्यात ॲडिशनल आपण कुठल्या सवयी इन्क्लूड करू शकतो हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर काय असतं ना, मुलं हे खूप छोटे असतात. आपण म्हणतो ना की मुलं हे एक मातीचा गोळा असतो, जसा तुम्ही त्यांना आकार द्याल तसा तो बनत जातो. मग हे आकार देण्याचं काम कोणाचं असतं? तर हे आकार देण्याचं काम पालक आणि शिक्षक या दोघांचंही असतं. परंतु शिक्षक हे काही वेळापुरते शिक्षकांसमोर आपली मुलं असतात, पण जास्तीत जास्त प्रमाणात ती आपल्यासोबत असतात. शिक्षक तर त्यांना शैक्षणिकरित्या घडवतच असतो, पण आई, वडील, पालक म्हणून आपलं खूप मोठं कर्तव्य आहे, खूप मोठी जबाबदारी आपली आहे आपल्या मुलाला आपलं घडवण्याची. बघा, काही ठिकाणी मुलं रोज शुभं करोती म्हणतात, तर त्यांना सहज आलं का? त्यांना स्कूलमध्ये शिकवलेही असेल की छोटे जे मुलं असतात त्यांना की अरे तुम्ही घरी रोज शुभं करोती म्हणावं. ते दोनदा तीनदा आपल्या आईला म्हणतील, आई मला स्कूलमध्ये सांगितलं आहे की शुभं करोती म्हणायचं, रोज संध्याकाळी शुभं करोती म्हणायचं. पण जर आईने लक्षच दिलं नाही किंवा आई दिवे लागण्याच्या वेळी घरीच नसते किंवा वॉटेवर, तर तो मुलगा रोज शुभं करोती म्हणेल का? नाही. पण आई किंवा वडिलांनी, कारण वडिलांची आईची जेवढी जबाबदारी मुलांच्या संगोपनात आहे किंवा त्यांचे संस्कार करण्याचे आहे, तेवढीच जबाबदारी ही वडिलांचीही आहे. तर जर आईने रोज स्वतः म्हटलं किंवा चल आता दिवा लावलाय, पण काही काही घरी दिवाच लावला जात नाही, तेव्हा तिथे मुलं म्हणतील की अरे आमच्या घरी दिवाच लावला जात नाही, तर मग कुठे मी शुभं करोती म्हणणार? तेव्हा आपण भारतीय आहोत, आपल्या भारतीयांची एक संस्कृती आहे, ती संस्कृती चालवणे, त्याचा वारसा पुढे नेणं हे आपलं एक कर्तव्य आहे. तर बऱ्याच जणांना या गोष्टी खूप बुरसट, जुन्या विचारांच्या वाटू शकतात, पण हे आपले संस्कार आहे, ही आपली संस्कृती आहे आणि आपली संस्कृती किती महान आहे हे मी तुम्हाला वेगळं सांगायला नको. पण ह्या छोट्या छोट्यामधून आपण खूप तर काही करू शकत नाही या धावपळीच्या जगामध्ये, पण या छोट्या छोट्या गोष्टीतून तर आपण आपली संस्कृती जपू शकतो ना, आपल्या मुलांवर संस्कार करू शकतो ना. तेव्हा चला जाऊया मुद्द्याकडे. तर तुमच्या मुलांचे आवडते पदार्थ बनवा. त्यांना, छोट्या मुलांना खूप खायला आवडतं, सुंदर सुंदर पदार्थ आवडतात. तर तुम्ही त्यांना आवडतं म्हणून माझं म्हणणं असं नाही आहे की तुम्ही त्यांना फास्ट फूड घेऊन द्या किंवा फास्ट फूड बनवून द्या. त्यांना प्रत्येक पदार्थाचं महत्त्व पटवून द्या, त्याची चव त्यांना सांगा आणि त्याचे फायदे काय हेही त्यांना सांगा. आणि त्यातही प्रत्येक व्यक्तीचं असतं की त्याला कुठले नाही कुठले पदार्थ जास्त आवडतात, तर मुलांचंही तसंच असतं. तर मुलांना जी पदार्थ आवडतात ती किमान दोनदा तरी आठवड्यातून तुम्ही स्वतः करून द्या. विकतचं त्यांना आणून देऊ नका. हां, मुलाला काय आहे ना की गुलाबजाम फार आवडतात, मग शॉपमध्ये गेले आणि विकतचे गुलाबजाम आणून दिले, नाही, तसं करू नका. तुम्ही त्यांना करून दिलेल्या गुलाबजाम त्यांना खूप आवडेल आणि ते कधीच तुम्हाला म्हणणार नाही की आई मला शॉपमधून गुलाबजाम आणून दे. ते म्हणतील की आई तू मला गुलाबजाम बनवून दे. आणि ते क्रेडिट तुम्हाला मुलांकडून घ्यायचं असेल तर नक्कीच त्यांच्यासाठी काहीतरी नक्कीच बनवा, वेळात वेळ काढून बनवा. कुणालाच आज वेळ नाही आहे, पण आपल्या मुलांसाठी तरी वेळ नक्की काढा. त्यानंतर प्रत्येक मुलगा आणि मुलगी, म्हणजे प्रत्येक किड म्हणू शकतो, प्रत्येक मुलं म्हणू शकतो, हे काय असतं ना, खूप क्युरियस असतात. त्यांना प्रत्येक गोष्टीची क्युरियासिटी असते की हे काय आहे, ते काय आहे. जर मोठी मुलं असेल तर त्यांना वेगळ्या प्रकारच्या क्युरियासिटी असतात, म्हणजे अरे हे दाखवलेलं आहे तर मग असंच का झालेलं आहे. किंवा छोटी मुलं असतात त्यांना वाटतं की पाऊस पडतो कसा, किंवा त्यांना वाटते की अरे रात्री मून येतोच कसा, किंवा दिवस झाला की सूर्य येतो कसा. त्यांच्या इतक्या छोट्या छोट्या क्युरियासिटी असते. तर मोठ्या मुलांचं असतं की प्लेन कसं चालतं, रेल्वे कशी चालते, बस कशी चालवत असेल, किंवा बाईक कशी चालत असेल, किंवा यासारख्या क्युरियासिटी प्रत्येक मुलांच्या डोक्यामध्ये असतात. तर त्या क्युरियासिटीमुळं मुलं आपल्याला काय करतात, खूप सारे क्वेश्चन्स विचारतात, खूप सारे प्रश्न विचारतात आणि आपल्या त्यात इरिटेड होतं बरेचदा की काय हा प्रश्नावर प्रश्न, प्रश्नावर प्रश्न विचारतायत. पण इरिटेड होऊ नका, कारण त्यांच्या प्रश्नाचं समाधान करण्याचं काम हे आपलंच आहे. आपण आपल्या मुलांच्या प्रश्नांचं समाधान करणार नाही तर मग कोण करेल?
ज्यावेळेस पॅरेंट्स आपल्या मुलांच्या प्रश्नांचं, त्यांच्या डोक्यात जी क्युरिओसिटी असते आणि त्यातून त्यांना प्रश्न येत असतात, त्या प्रश्नांचं जेव्हा उत्तर देत नाही, त्यांचं समाधान करत नाही, तेव्हा मुलं अतिशय वाईट मार्गाला जाऊन किंवा एखाद्या वाईट व्यक्तीच्या संपर्कात येऊन त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करतात. जर आपण टीनेजर्सचं उदाहरण घेतलं तर त्यांना च्या डोक्यातसुद्धा खूप प्रश्न असतात आणि त्यांचे मित्र म्हणून आपण आईवडिलांनी, आपण पॅरेंट्सनी जर त्यांचा मित्र म्हणून त्यांना त्या प्रश्नांची उत्तरं दिली तर मला वाटत नाही की ते चुकीच्या व्यक्तीच्या संपर्कात येऊन काहीतरी चुकीची माहिती मिळवतील. कारण बरेचदा काय होतं ना की बाहेरून जे मिळालेली किंवा ते इंटरनेटच्याद्वारे जे काही माहिती करते ती पूर्णतः सत्य असते असं नाही, तर त्यांना चुकीची माहिती मिळते आणि मग ते बरेचदा आपल्यापासून त्या गोष्टी लपवायला लागतात. तेव्हा तुम्ही तुमच्या टीनेजर्स मुलांचे फ्रेंड्स व्हा, मित्र व्हा आणि त्यांच्या डोक्यात जे काही क्युरियस क्वेश्चन आलेले आहेत, त्यांच्या वयानुसार ते आलेले आहे, त्यांचं समाधान करा. छोट्या मुलांचं तर कराच, पण जे टीनेजर्स आहेत त्यांच्यासुद्धा प्रश्नांचं एक मित्र म्हणून समाधान करा असं मला वाटतं. त्यानंतर वेळोवेळी मुलांशी बोलत राहा की आज काय झालं, आज स्कूलमध्ये काय काय मजा झाली, किंवा मोठे मुलं असतील तर हां मग तुझे फ्रेंड्स काय म्हणाले, आज तुमच्या स्कूलमध्ये काय झालं, कुठली कॉम्पिटिशन होती, कुठली टेस्ट झाली, किती सगळ्यांना मार्क्स मिळाले, मग तुझा काय परफॉर्मन्स होता, मग मुलं काय म्हणाले, तुझे मित्र काय काय करतात, सुट्टीच्या दिवशी ते कुठे कुठे फिरायला जातात, ते फावल्या वेळात काय काय करतात, यासारखी क्वेश्चन्स जर तुम्ही मुलांना विचारली तर ते तुम्हाला सांगतील. कारण बरेचदा टीनेजर्समध्ये काय होतं ना की आपण त्यांच्याशी बोलत नाही, विचारत नाही, त्याच्यामुळं त्यांच्या वयाची मुलं काय एक्झॅक्टली काय करतायत, त्यांना कुठले वाईट व्यसन लागलेले आहेत का, ते कुठल्या वाईट गोष्टीच्या आहारी गेलेले आहेत का, हे आपल्याला कळत नाही. पण मित्र मित्र डिस्कस करतात आणि आपण आपल्या मुलांचे मित्र बनलो, आपण त्यांच्यासोबत फ्रीली बोललो तर ते तुम्हाला सांगतील की आई माझा मित्र हा असा करत होता, आई माझ्या मित्राने ते तसं केलं, किंवा जर चांगल्या गोष्टी असेल तर आई त्याने ना हा हा क्लास लावला, आई त्याला हे हे प्राईज मिळालं, आई त्याला हा अवॉर्ड मिळाला. आणि त्यातून तुम्ही तुमच्या मुलांना वाईट गोष्टीपासून दूर राहू शकता, वाईट गोष्टीपासून दूर ठेवू शकता आणि चांगल्या गोष्टीसाठी प्रोत्साहित करू शकता. तेव्हा आपल्या मुलांचे तुम्ही खूप चांगले मित्र व्हा. त्यानंतर मुलांना जेवत नाही म्हणून बरेचदा काय होतं ना, छोटी मुलं असतात, अगदी काय झालं ना आजकाल की 1 इयर बेबी जरी असेल तरी त्याला आपण हातात मोबाईल देतो, कारण की तो खात नाही ना.
आणि आपण खूप अभिमानाने सांगतो, काय सांगू, हा ना मोबाईलशिवाय जेवतच नाही. मग ती लहानपणापासून लागलेली सवय ही जसं मोठे मुलं होतात तरी तशीच राहतात. मुलगा 3 वर्षाचा होतो, 4 वर्षाचा होतो आणि तो स्पष्टपणे सांगतो, मला मोबाईल देशील तरच मी जेवण करणार, अदरवाईज मला जेवायचं नाही आहे. आणि आपण पॅरेंट्स, आपल्याला एक तर मुलांशी गप्पा करत त्यांना जेवू घालायला वेळ नसतो, त्याच्यामुळे आपण म्हणतो की हां घे मोबाईल पटापटा आणि मोबाईल बघत बघत पटापटा हे सगळं संपव. आणि मुलं ते हळूहळू हळूहळू TV बघत मोबाईल बघत 15 ते 20 मिनटाचं जेवण ते 1 ते 1.5 तास चालवतं. आणि आपण याच समाधानी असतो की त्याने जेवढं वाढलेलं होतं तेवढं खाल्लं, पण ते TV बघत मोबाईल बघत खाल्लेलं अन्न त्याला कधीच लागत नाही. त्याची टेस्टसुद्धा त्यांना कळत नाही, कारण त्यांचं लक्ष त्या टेस्टवर नसतं की आपल्याला कडू लागतंय, गोड लागतंय. त्यांचं लक्ष हे फक्त, त्यांचा फोकस हा फक्त त्या TV आणि मोबाईलवर असतो. तर माझी कळकळीची विनंती आहे की मुलांना जेवताना TV लावून देऊ नका, मोबाईल देऊ नका. बरेच काय होईल ना, तुम्ही म्हणता की मुलं खातच नाही, नाही खाणार, किती दिवस खाणार नाही, ते एक दिवससुद्धा उपाशी राहू शकत नाही. करून बघा, थोडं स्ट्रिक्ट बना, कारण तुम्हाला जर मुलांचं आयुष्य चांगलं बनवायचं असेल तर तुम्हाला काही वेळेस कठोर होणंसुद्धा गरजेचं आहे. पॅरेंटिंग हे नुसतं प्रेमाने होत नाही, तर वेळ जर अशी वेळ आली तर आपल्याला कधी कठोर पण बनावं लागतं. प्रेम आणि कठोर या दोन्ही पद्धतीने आपल्याला पॅरेंटिंग करणं गरजेचं आहे, तरच आपली मुलं पुढील काळात टिकू शकतील, ते चांगले बनू शकतील. त्यानंतर मुलांना थोडी मदत करायला सांगा, त्यांना काम करायची सवय लावा. त्यांना काय होतं ना, आजकाल काय झालं, ओव्हर पॅरेंटिंग झालं आहे. नको नको नको, तू हे करू नकोस, तू छोटा आहेस, नाही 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 नाही, मी करते ना, त्याने पाणी सांडवले ना, त्यांच्या हाताने पाणी पडलंय ना, मग त्याला साफ करायला लावा, त्याला ती सवय लावा. पण आपण काय करतो, ओके राहू दे बाळा, राहू दे राहू दे, मी करते. हो नक्कीच तुम्ही करू शकता. तुम्ही अगदी त्याला 10 मिनिट लागत असेल ते क्लीन करायला, तुम्ही 2 मिनिटात क्लीन करत असा, पण त्यामुळे मुलांना काम करण्याची सवय लागत नाही. आणि त्यांना काय पडलं तर पडलं, पण जर तुम्ही त्यांना ते क्लीन करायला लावलं तर त्यांना कळतं की अरे क्लीन करायला किती वेळ लागतो. आणि नेक्स्ट टाईम ते काळजी घेतात की आपल्या हाताने कसं पाणी पडू नये किंवा कसे जेवणाचे कण सांडू नयेत. ते जेवण झाल्यावर त्यांची जे भाताचे कण असेल, पोळीचे कण असेल, व्हॉटेवर ज्याचेही असतील, ते त्यांना स्वतः ते उचलायला लावा. म्हणजे मी असं म्हणते की 4 वर्षाच्या मुलांपासून ती सवय लावा की बेटा तुझं हे पडलं आहे ताटातलं, ते तू ताटात ठेव, ते जी कणं पडली आहेत ना ती उचलून ठेव.
त्यामुळे त्यांना सवय लागते. मुलांना छोट्या छोट्या सवयी लावा की त्यांची टॉईज आहे ते का तुम्ही उचलता, ती त्यांनाच उचलायला लावा. हां, एखाद्या वेळेस तुम्ही उचललाय घाईगडबड it's okay, पण त्यांनी केलेला पसारा हा त्यांनाच आवरायला लावा. त्यामुळे त्यांना एक मॅनेजमेंटची सुद्धा सवय लागते. त्यांचं पाण्याचा ग्लास त्यांना भरायला घेऊ शकता. आज स्कूलमधून आल्यावर बरेच ठिकाणी अगदी मुलं बॅग ठेवून देतात आणि आपलं बसतात, छान TV लावतात. पण तसं नको, त्यांना सवय लावा की तुम्ही स्कूलमधून आले, तुमची वॉटर बॅग काढून ठेवा, तुमचा जेवणाचा टिफिन काढून ठेवा, तुम्ही तुमचा ड्रेस चेंज करा, तो जिथं तुम्ही हँगरला लावून ठेवत असाल तिथे लावून ठेवा. ह्या सवयी आत्तापासून आपल्याला मुलांमध्ये लावल्या तरच त्या समोर त्यांना त्रास होणार नाही आणि तुम्हालाही त्रास होणार नाही. मुलांना चांगले संस्कार द्या. संस्कार खूप गरजेची गोष्ट आहे. आज आपल्या संस्कारांचा लोप होत चालला आहे. आपण बघतोय की आपली नवीन पिढी किती वाईट मार्गाला लागली आहे. पबमध्ये जात आहे, ड्रिंक्स करत आहेत, कमी वेजमध्ये सेक्शुअल रिलेशन्स ठेवत आहेत. तर याला कारण काय आहे? तर याला कारण आहे की आपले संस्कार कुठेतरी कमी पडत आहेत. तर आपल्या संस्कार त्यांना मुलांना छान आधीपासून छोटे असतानापासून चांगले संस्कार द्या. त्यांना मूवीचे, त्यांना पिक्चरची गाणी शिकवण्याऐवजी त्यांना भगवद्गीता शिकवा, त्यांना गीता शिकवा, त्यांना ज्ञानेश्वरी शिकवा, त्यांना राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे श्लोक शिकवा, रामदासांचे श्लोक शिकवा. संस्कार करा. जर मुलांवर आजपासून चांगले संस्कार झाले, लहानपणापासून चांगले संस्कार झाले तर मग मुलं नक्कीच चांगले बनतील. मुलांना आपल्याला नुसतं शिक्षित बनवायचं नाही आहे, त्यांना सुसंस्कृत बनवायचं आहे. तुर्तास मला वाटतं व्हिडिओ खूप जास्त झाला आहे, मी खूप जास्त डोस दिल्यासारखं होईल, पण हे जे काय आहे ते आपल्याला करणं फार गरजेचं आहे. ही काळाची गरज आहे. आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी हे करणं फार गरजेचं आहे. तुर्तास इथेच थांबते. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.